गाडी काढा.
बिंदोरची गाडी सुटते पायथ्यावरून बघा. हा शिवा ग्रुप आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या, महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. कोण होतो आजच्या मैदानात बिंदोरचा मानकरी? इकडे मन्याबाई पळतोय, मन्याबाई सोबत डॉन पळतोय, तिकडे झेंडू पळतोय, झेंडू सोबत शंभू. कोण होणार आजच्या मैदानात बिंदोरचा मानकरी? सुपर फास्ट गाड्या पळतायत, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे, लढत आहे, लढत लढत. ही शर्यत पेंडिंग ठेवली बघा. हा मोर्या ग्रुप कोंदुडे आणि शिवा रायफल ग्रुप धुल्यावर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस.
कोणत्या
धन्यवाद.
शिवा शिवा ग्रुप धुलेवाडी बिंजरचे गुलालचे मानकरी आणि त्यांच्यावर आलोसाठी दोनशे रुपये आले. आभारी, धन्यवाद.